नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील राज्य व राष्ट्रीय महामार्गावरून अंमली पदार्थ गांजाची होणारी अवैध तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये प्रभावी कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने समृद्धी महामार्गावर शिवडे, तालुका सिन्नर परिसरात सापळा रचून गांजाची अवैध तस्करी करणाऱ्या दोन चारचाकी वाहनांवर छापा टाकून सुमारे 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा अवैध गांजा हा जप्त करून कारवाई केली आहे. शनिवार दिनांक 12 जुलै रोजी समृद्धी महामार्गाने नागपूरकडून मुंबई बाजूकडे दोन चारचाकी वाहनांमध्ये गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी होणार असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे 4 पथके तयार करून सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावर गस्तीवर नेमण्यात आले होते. दरम्यान नागपूर बाजूकडून मुंबईच्या दिशेने एक सफेद रंगाची स्विफ्ट व एक चॉकलेटी रंगाची होंडा MH car भरधाव वेगाने येत असताना दिसली. सदर वाहनाचा पोलीस पथकाने शिताफीने सिनेस्टाईल पाठलाग केला असता स्विफ्ट कार युटर्न मारून नागपूरकडे भरधाव दिशेने वेगाने गेली व MH car ही मुंबईच्या दिशेने पळून गेली. दोन्ही वाहनांचा पोलीस पथकाने पाठलाग करून स्विफ्ट कार ही कोकमठाण टोलनाका परिसरात अडवले. तसेच MH कारमधील चालकाने शिवडे गावात शिवारात वाहन सोडून तेथून पलायन केले. सदर दोन्ही ठिकाणांवरून ताब्यात घेतलेले इसम व वाहनांची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांचे ताब्यातून 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा गांजा सुमारे 24,28,580 रुपयाचा आहे. वाहतूक करण्यासाठी वापरली जाणारी एक सफेद रंगाची मारुती स्विफ्ट कार, एक चॉकलेटी रंगाची होंडा MS car, 3 mobile, 15,000 रुपये रोख असा एकूण 36,29,580 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यात भारत नारायण वान वय 35, राहणार आप्पानऊ साठेनगर, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तुषार रमेश काळे वय 27, ज्ञानेश्वर रोड, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
संदीप कचरू भालेराव वय 32, राहणार गंगानगर, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. सुनील भास्कर अनार्थ, राहणार शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर हा फरार असून त्यातील आरोपी हे विनापरवाना कायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ आपल्या कब्जात करण्यासाठी बाळगून त्यांची अवैध वाहतूक करताना मिळाले आहे, म्हणून त्यांच्याविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील ताब्यात असलेल्या आरोपींना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्यांची 16 जुलै 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी सुनील भास्कर अनार्थे हा नाशिक शहरातील कुख्यात टिपर गँगचा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरातील अंबड, सातपूर, सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मोक्का, घरफोडी, चोरी, आर्म ॲक्ट, खुनाचा प्रयत्न यांसारख्या गंभीर स्वरूपाचे एकूण 11 गुन्हे दाखल आहेत. तो सध्या श्रीरामपूर व शिर्डी परिसरात वास्तव्यात आहे. तसेच त्याचा साथीदार संदीप कचरू भालेराव याच्यावर देखील पुणे, बुलढाणा, अहिल्यानगर जिल्ह्यात दरोडा व चोरी या प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपी हे ओडिसा राज्यातून चारचाकी वाहनांमधून गांजाची तस्करी करत होते. तसेच महाराष्ट्र राज्यात गांजाची विक्री कोठे करणार होते याबाबत पोलीस पथक कसोशीने तपास करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार सचिन धारणकर, विनोद टिये, सचिन गवळी, माधव साळे, श्रीकांत गारुंगे, सुधाकर बागुल, नवनाथ वाघमोडे, किशोर खराटे, शरद धात्रक, धनंजय शिलावटे, विश्वनाथ धारंबळे, प्रीतम लोखंडे, नवनाथ शिरोले, आबा पिसाळ, योगिता काकड, रवींद्र गवळी यांच्या पथकाने सदर कामगिरी ही केली आहे. याबाबत वरिष्ठांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती देत पथकाचे कौतुक देखील केले आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती, त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेज जी गाडी आहे ती मुंबईकडच्या साईडला जाताना शिवदे फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथे त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये 3 आरोपी अटक केलेले आहेत. त्या 3 आरोपीकडून 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः 24,28,000 आहे आणि 2 वाहनासह एकंदरीत 36,29,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे 3 आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरामध्ये मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः 11 गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत.